बघा मुलींनो, आज आपण जो नवीन खेळ खेळतोय, सर्वांना त्याची माहिती समजली? खेळ समजला? खेळाचं नाव आहे एक बेडूक पाण्यात पडला डुबूक. Very good. मग आता आपल्याला खेळ सुरू करायचा. चला, आता आपण खेळ सुरू करूया प्रांजलपासून. प्रांजल.
एक बेडूक पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक पाण्यात पडला. एक बेडूक एक बेडूक.
आऊट झाली तू, खाली बसायचंय. एक बेडूक, एक
बेडूक पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक, एक बेडूक पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक, एक बेडूक पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक पाण्यात पडला.
डुबूक. बस खाली तू. पुढची म्हण, एक बेडूक.
एक बेडूक.
एक बेडूकला ॲक्शन चुकली, बस खाली. हात वर गेला पाहिजे. एक बेडूक.
एक बेडूक पाण्यात पडलं. एक बेडूक.
बस खाली.
एक बेडूक पाण्यात पडलं डुबुक. एक बेडूक पाण्यात पडलं डुबुक. एक बेडूक पाण्यात पडलं डुबुक. एक बेडूक, एक बेडूक, एक बेडूक.
आउट.
एक बेडूक पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक पाण्यात पडला डुबुक.
आता आपला कितवा राऊंड सुरू होतोय? दुसरा राऊंड सुरू होतोय आणि दुसऱ्या राऊंडला आपल्याला हे डबल घ्यायचंय. चला, आता आपण स्टार्ट करतोय प्रांजल पासून. प्रांजल, स्टार्ट.
एक बेडूक, एक बेडूक पाण्यात पडला, पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक, एक बेडूक पाण्यात पडला, पाण्यात पडला डुबुक डुबुक.
फास्ट.
एक बेडूक, एक बेडूक.
आउट. एवढा वेळ नाही. आउट. एवढा वेळ नाही. परत म्हणे, एक बेडूक. कर सुरुवात. एक बेडूक.
एक बेडूक पाण्यात पडला, पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक.
चूक. बस खाली. एक बेडूक.
एक बेडूक, एक बेडूक.
एक बेडूकला ॲक्शन कुठे?
एक बेडूक.
एवढा वेळ नाही. बस, चुकलं. म्हण एक बेडूक.
एक बेडूक, एक बेडूक पाण्यात पडला, पाण्यात पडला डुबुक. एक बेडूक, एक बेडूक.
पाण्यात पडला. बस खाली आता. एक बेडूक. नाही, चुकलं. परत एक बेडूक.